मित्रांनो नमस्कार, मी कृषी डॉक्टर सूर्यकांत आणि तुम्ही पाहत आहात भारत ॲग्रीचा मराठी युट्यूब चॅनल. तूर पिकामध्ये शेंडा खुडणी हे तुम्ही ऐकलं असेल, परंतु तूर पिकामध्ये शेंडा खुडणी का करावी, खरंच करावी का, कशा पद्धतीने करावी आणि जर आम्ही तूर पिकाचा शेंडा खुडला तर आम्हाला कोणते फायदे होणार आहेत, याच्याबद्दल तुमच्या मनामध्ये खूप प्रश्न असतील. या सर्व प्रश्नाची सविस्तरमध्ये उत्तर पाहणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे आजचा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जर माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर तूर उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर सुरू करूया. पहिला प्रश्न, तूर पिकामध्ये शेंडा खुडावा का? तर होय, मला जर विचाराल तर तूर पिकामध्ये तुम्ही शेंडा खुडणी करायला हवी, कारण त्याच्यामुळे तुमच्या फांद्या जास्त वाढतात, शेंगाची संख्या वाढते किंवा शेंगा अधिक चांगल्या प्रकारे पोसल्या जातात. दुसरा प्रश्न, शेंगा खुडणी कधी करायला हवी, म्हणजे तूर पिकामध्ये नेमका नेमकी लागवडीनंतर कोणत्या दिवसामध्ये आणि किती वेळा शेंडा खुडणी आपण करायला हवी? बघा, जवळपास दोन ते तीन शेंडा खुडणी तुम्ही तुमच्या तूर पिकामध्ये करू शकता. पहिला शेंडा तुम्हाला पेरणीनंतर तीस ते पस्तीस दिवसांनी खुडायचा आहे. दुसरा शेंडा तुम्हाला जवळजवळ पेरणीनंतर पंचावन्न ते साठ दिवसांनी खुडायचा आहे आणि तिसरा शेंडा तुम्ही जवळपास पेरणीनंतर पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसानंतर खुडू शकता. आता शेंडा खुडणी कशी करावी? बघा, सुरुवातीला अगोदर काय करायचे, बरेच शेतकरी हाताने शेंडा खुडायचे, परंतु काय होतं की प्रत्येक वेळेस म्हणजे दोन ते तीन शेंडा खुडणी जर मजुराच्या साहाय्याने करायचं बघितलं तर उत्पादन आणि आपल्या हातात राहणारे पैसे याचा मेळच बसणार नाही. आता बाजारामध्ये तुम्हाला एक शेंडा खुडणी यंत्र मिळतं तुरी तूर पिकासाठी, जे बॅटरी ऑपरेटर असतं, बऱ्याच ठिकाणी पेट्रोल ऑपरेटर देखील आहे. त्याच्या साहाय्याने तुम्ही खूप सहजपणे तुरीचं जवळजवळ एक ते दीड इंचाचा वरचा शेंडा अगदी सहजपणे खोडू शकता. आता सर्वात महत्त्वाचं, तुरीचा शेंडा खोडताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे? बघा, जर ढगाळ वातावरण असेल, पावसाळी वातावरण असेल तर आपल्याला तुरीचे शेंडे खोडायचे नाहीत, कारण जर अशा वातावरणामध्ये तुम्ही शेंडा खोडणी केली तर त्या ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी सहज होऊ शकतो. जर तुम्हाला खोडायचाच असेल तर शेंडा खोडणी केल्यानंतर तात्काळ तुम्हाला तूर पिकावरती एखाद्या बुरशीनाशकाची फवारणी करायची आहे. तुम्ही ब्ल्यू कॉपर सारखं बुरशीनाशक पाचशे ग्रॅम प्रति एकर या प्रमाणामध्ये वापरू शकता. अतिशय महत्त्वाची सूचना, जर तुमच्याकडे हलक्या जमिनीमध्ये तूर लागवड असेल, पावसाच्या पाण्यावरती तूर लागवड केली असेल, मुरमाड जमीन असेल तर अशा ठिकाणी शक्यतो खोंडा शेंडा खो खोडणी टाळा. तुमच्याकडे जर बागायती तूर पिकाची लागवड केली असेल, तुम्ही जर शाश्वत पाणी तुमच्याकडे असेल, तुम्ही वरून पाणी देऊ शकत असाल, तुम्ही जर खत व्यवस्थापन चांगलं केलं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही शंभर टक्के शेंडा खोडणी करू शकता. शेवटचा मुद्दा, शेंडा खुडल्याचे कुठले फायदे होतात? बघा, जर तुम्ही तूर पिकाचा शेंडा खुडला तर झाडाचं जे पूर्ण लक्ष असतं ते शेंड्याकडे न जाता साईडच्या ब्रांचिंगकडे जातं. जास्तीत जास्त फांद्या तुम्हाला लागलेल्या दिसून येतात, पानाचा आकार वाढतो, पानाची लांबी वाढते, त्या ठिकाणी तुम्हाला फूल आणि शे शेंगाची संख्या वाढलेली दिसून येते. किंवा शेंगा ज्या आहेत पुढे जाऊन तुम्ही जर दुसरी तिसरी शेंडा खोडणी केली तर शेंगाची पोसण्याची जी ताकद आहे ती झाडाची वाढते, त्यामुळे तुम्हाला प्रति एकरी जो उतार आहे तो चांगल्या पद्धतीने मिळतो.
चला तर मित्रांनो, हा होता छोटासा व्हिडिओ तूर पिकामध्ये शेंडा खुडणीबद्दल. तूर पिकामध्ये शेंडा खुडणी याच्याबद्दल तुमच्याकडे कोणकोणते अनुभव आहेत, तुम्ही कुठल्या पद्धतीचा वापर करता, तुम्हाला कोणते अनुभव आलेले आहेत, तुम्हाला कुठले फायदे मिळाले, तोटे मिळाले, हे देखील तुम्ही आमच्याबरोबर कमेंट्स बॉक्समध्ये शेअर करा, जेणेकरून आमच्या शेतकऱ्यांना तुमच्या अनुभवामधून देखील शिकता येईल. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.